नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललेलो आहोत घोरवडेश्वर शिवमंदिर पुणे येथे ट्रेक करण्यासाठी आणि आज होता रविवार. तर सध्या ऑक्टोबर महिना सुरू होता आणि आज आहे 5 ऑक्टोबर. तर ज्यावेळेस तुम्ही ट्रेकिंगसाठी सकाळी लवकर येथे जाल त्यावेळेस तिथे एक वेगळ्याच प्रकारचं मनमोहक प्रसन्न वातावरण असेल. तर इथून जे तुम्ही दिसत आहात तिथे एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि तिथे पूजापाठ करण्यासाठी इथे महाराज गेलेले आहेत. तसेच तुम्हाला इथे डोंगरावरती किंवा आजूबाजूला अशी खूप सारी झेंडूच्या फुलासारखी पिवळा कलर असणारी खूप सारी फुलं दिसतील आणि जे काही सर्व जे काही शेत वगैरे आहे किंवा तिथला आसपासचा एरिया आहे तो एकदम फुलांनी असा भरून गेलेला आहे. तर ज्यावेळेस तुम्ही सकाळी येचाल त्यावेळेस तुम्हाला इथे असे खाली पार्किंगसाठी जागा मिळेल. जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर त्यासाठी 30 रुपये घेतले जातात. टू व्हीलरची एक्झॅक्ट आयडिया माहीत नाही, त्यासाठी 20 रुपये घेतले जातील. तर इथे सकाळी आम्ही आल्या आल्या जवळपास आम्ही सकाळी 7-7:30 वाजता आलो होतो. तर इथे असा फोटोशूट करण्यासाठी बरेच पर्यटक वगैरे आले होते, जे की कोण ट्रेकिंग वगैरे करून आले होते. तर तुम्हाला एकदम सुरुवातीला अशा प्रकारच्या पायऱ्या वगैरे लागतील, स्टेप्स वगैरे, जिथून तुमची एंट्री वगैरे होईल. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही वरती याल त्यावेळेस तुम्हाला असा थोडासा एक भाग दिसेल तिथे, जिथे हा निम्मा पॉईंट आहे, म्हणजे तिथे की तुम्ही तिथे येऊन असं बसू शकता आणि तिथून एक मस्त नजराणा वगैरे बघू शकता. तर इथे साईडला तुम्हाला स्टेडियम वगैरेही दिसेल आणि तसेच तुम्हाला इकडे असे ट्रेन वगैरे येणारे दिसेल, जे की ट्रेन लोणावळा पुण्याकडून येतात आणि या ठिकाणी थांबले जातात. तसेच हा जो आहे हा भाग आहे आर्मीसाठी राखीव ठेवलेला आहे आणि वरून जे काही तुम्हाला एक दृश्य दिसेल ते खूप असं मस्त मनमोहक करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सिटीचा वरून व्ह्यू वगैरे घेऊ शकता आणि थोड्या वेळ तिथे बसू शकता. तसेच ठिकठिकाणी तुम्हाला ह्या ट्रेकिंगला गेल्यानंतर असे काही ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी फुलं वगैरे दिसतील. तर फोटोशूट केल्याशिवाय तुमचं माइंड असं अनावरण होणार नाही किंवा कंट्रोल राहणार नाही. तर हे जे व्हिडिओमध्ये आहेत हे महाराज आहेत. ज्यावेळेस आम्ही वरती जाऊन पोहोचलो त्यावेळेस ते तिथे हे मंत्र वगैरे किंवा आपलं हे ग्रंथ वगैरे वाचत होते. तर आमच्यासोबतच लहान आमचा हर्षू आहे, तर तो अगदी 2 वर्षाचा आहे, तरीही तो ट्रेकिंगसाठी ट्राय करत आहे आणि तो वरती चढायचा प्रयत्न करतो आहे. ॲक्च्युली त्याला जमत नाही स्टेप घ्यायचं, बट त्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याचं पहिल्यांदाच हे असं ट्रेकिंग आहे एका याच्यावरती, म्हणजे गडावरती. तर ठिकठिकाणी तुम्हाला असे नजराणे दिसतील. तर मग असे आपण जो बसलेला ठिकाण होतं तिथून वरती आल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळातच एक असं मंदिर लागते, शिव मंदिर आहे. तर इथे बरेच जण भाविक आलेले आहेत, काही जण पसायदान करत आहेत, काही जण मेडिटेशन करत आहेत, काही जण मंत्र म्हणत आहेत. बरेच श्रोते इथं आलेले आहेत. तर हे बाहेरून तुम्हाला असे मंदिर दिसेल. तर इथं बसण्यासाठी खूप चांगली जागा आहे आणि इथे साईडला पाण्याचं वगैरे ही सोय आहे. तर इथलं एकदम असं मस्त आहे ठिकाण. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि इथे ज्यावेळेस महाशिवरात्र वगैरे काय असेल तर त्यावेळेस इथे जरा गर्दी वगैरे खूप असू शकते, तर त्यावेळेस तुम्हाला एक इथे कंट्रोलमध्ये राहायचं आहे. तर त्याच्याही पुढे गेल्यानंतर तुम्हाला तिथे एक व्ह्यू वगैरे दिसेल, तर तोही व्ह्यू असा भारी आहे. तिथून परत तुम्ही थोडंसं पुढे गेले की तुम्हाला ट्रेकिंगसाठी आणखी वरती जावं लागेल. बट आम्ही हर्ष आमच्यासोबत लहान असल्यामुळे आम्ही काय पुढे गेलो नाही, आम्ही तिथपर्यंतच थांबलो. आणि त्याला एका साईडने म्हणजे दुसऱ्या एका एंडला न्यायचा ट्राय केला होता, बट तिकडचा रस्ता वगैरे खूपच हे होता. तसे एका ठिकाणी तुम्हाला असं पाण्याचं हे दिसेल, ज्याच्यामध्ये पाण्याने ते पूर्णपणे गुहेमधील एक टँक भरलेली आहे आणि हर्षू तिथं बघतोय ती टँक वगैरे. तर मित्र हो, आम्ही एका एंडच्या टोकाला जाऊन परत आम्ही रिटर्न निघालेलो आहोत आणि आता आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे, जिथे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर हर्षूला आता इथून व्यवस्थित पळता वगैरे येते, त्यामुळे त्याला आम्ही थोडं सोडलं. तर मित्र, जे सकाळी तुम्ही तो व्हिडिओ बघत होता एकदम सुरुवातीला, तर हेच ते महाराज होते आणि हे ते ध्यान साधनेमध्ये मग्न आहेत. तर इथेच तुम्ही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर वगैरे बघू शकता. आणि तिथूनच त्या एंड पॉईंटपासून मी दुसरा व्हिडिओ काढलेला आहे, तिथूनही असा व्ह्यू वगैरे पाहता येईल. तर एकदम सर्व हिरवळ आहे आणि वातावरण एकदम बेस्ट आहे. तसेच ट्रेक करत असताना हर्षल एका ठिकाणी मणी दिसले, मांजर दिसले, तर त्याला त्याच्यापासून हलायचा काही हे होईना, त्याला तिथेच बसायचं होतं. परत ट्रेक करून येताना मी एका ठिकाणी बसलो आणि थोड्या वेळ तिथला निसर्गाचा असा घेतल्यानंतर आम्ही परत एका ठिकाणी खाली उतरताना एक तुम्हाला परत सेल्फीज पॉईंट किंवा बसण्यासाठी जागा आहे, तर तिथे हर्षूला बसून आम्ही थोडं फोटोशूट केलं. हर्षूची काळजी घेण्यासाठी आम्ही कंटिन्यू तिथे होतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ दिसेल की कधी कधी तो असा एकटा असल्यासारखा आहे, बट तसं काही नाही. त्याच्यानंतर आम्ही खाली गेलो आणि एवढी ट्रेकिंग करून खूप भूक वगैरे लागली होती, तर आम्ही एका ठिकाणी गेलो आणि तिथे मिसळ खाल्ली. तर vlog कसा वाटला सांगा आणि तुमच्या कमेंट वगैरे सांगा याच्यामध्ये. Thank you.